बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिवकालीन हनुमंत गडावर गुरुवारी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या शिवजयंतीला माजी मंत्री तथा विद्यमान आमदार दीपक केसरकर यांसह आणि दुर्गसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भिंगरी गावचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित ग्रामस्थ बंधू भगिनी, अतिशय आनंद झाला. खरं तर मी बाहेरगावी होतो, रात्रभर प्रवास करत या ठिकाणी आलो. गडावर हा कार्यक्रम होणं याच्यासारखं दुसरं औचित्य नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं त्याच्यामध्ये गडकिल्ल्यांचा फार मोठा वाटा होता. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्वराज्याची खरी सुरुवात ही छत्रपती शिवाजी महाराजांनी केली.